इचलकरंजी शहरातील किसान चौक परिसरात असणाऱ्या शिवसागर केसरवाणी यांच्या वेस्टेज कापडाच्या गोडाऊनला मोठी आग लागली होती. या ठिकाणी कोणतीही अग्निशामक यंत्रणा या गोडाऊनमध्ये नसल्यामुळं आग मोठ्या प्रमाणात वाढत गेली. दोन वर्षांपूर्वी याच ठिकाणी आग लागली होती, पण तरीसुद्धा कोणतीही उपाययोजना केसरवाणी यांनी केली नव्हती. या आगीमध्ये मोठं नुकसान झालंय. इचलकरंजी शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून कापडाचा कापूस असणाऱ्या गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. शहरातील कलानगर परिसरात एक वेस्टेज कापडाचं गोडाऊन आहे. आज सकाळी दहाच्या सुमाराला या वेस्टेज कापडाच्या गोडाऊनला मोठ्या प्रमाणात आग लागली. आग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं याची झळ आजूबाजूला असणाऱ्या घरांनाही बसली आहे. यामध्ये त्याचंही मोठं नुकसान झालंय. आगीचे लोळ मोठ्या प्रमाणात येत होते. याची माहिती काही नागरिकांनी महानगरपालिका अग्निशामक दलाला दिली. अग्निशमनाच्या तीन गाड्यांच्या सहाय्यानं सुमारे एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश आलं. घटनास्थळी बघ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. वेस्टेज कापडाच्या गोडाऊनला आग लागण्याच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे, पण या ठिकाणी आग लागल्यानंतर आग विझवण्यासाठी कोणतीही यंत्रणा नव्हती. पैसे कमवण्यामागे वेस्टेज कापूस विक्रेते लागलेले असतात. एखादी घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी मोठमोठ्याने हंबरडा फोडून रडायचे, नुकसान झाल्याचं दाखवायचं आणि सहानुभूती मिळवायची, हेच आता होऊ लागले. पण अग्निशामकाची उपाययोजना करायची की नाही हे शहरातील वेस्टेज कापूस विक्रेत्यांनी आता मनावर घेण्याची गरज आहे. जे कोणी बेकायदेशीरपणे असे गोडाऊन चालवत असतील आणि गोडाऊनला आग लागत असेल तर त्यांच्यावरच गुन्हा दाखल करण्याची मागणी सर्वसामान्य नागरिकातून होतीये. ज्या ठिकाणी कापसाच्या गोडाऊनला आग लागते तिथं असणाऱ्या आजूबाजूच्या नागरिकांना याचा त्रास होतोय, त्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. भर वस्तीमध्ये कापसाचे गोडाऊन असतात, त्यामुळं आता तरी या कापूस गोडाऊन धारकांना शहाणपण येणार का हाच खरा प्रश्न आहे.